हवेली तालुक्यातील वळती गावचे नामवंत आदर्श ज्येष्ठ उद्योजक सरपंच LB Kunjir यांनी वळती गावामध्ये स्वखर्चाने अनेक विकास कामे केली आहेत. त्यांनी नुकत्याच स्वखर्चातून उभारलेल्या जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांसाठी 3 मजली इमारतीचे उद्घाटनाचे निमंत्रण 2 महिन्यांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिले होते. वेळ तारीख फिक्स झाली होती, मात्र अजित पवारांचा दौरा अचानक रद्द झाल्याने उद्योजक LB Kunjir व पंचक्रोशीतील नागरिक नाराज झाले होते. याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी LB Kunjir यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र अजित पवार यांनी गावात आलेच पाहिजे हा आग्रह LB Kunjir आणि पंचक्रोशीतील नागरिकांचा होता. ही नाराजी दूर करण्यासाठी अजित पवार यांनी थेट वळती गावाला भेट देऊन 4 तास वेळ काढून नागरिकांशी संवाद साधून जेवणाचा आस्वाद घेऊन नाराजी दूर केली. यावेळी अजित पवार यांनी उद्योजक LB Kunjir यांनी स्वखर्चाने गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी उभारलेल्या 3 मजली भव्य दिव्य सुसज्ज इमारतीची प्रत्येक मजल्यावर जाऊन सर्व वर्ग खोल्यांची बारकाईने पाहणी केली. शाळेच्या वर्गातील बोलक्या भिंती पाहून अजित पवार यांनी कौतुक केले, तसेच काही सूचनाही केल्या. त्याचबरोबर इमारतीच्या टेरेसवर जाऊन अजित पवार यांनी डोंगरगडाची माहिती घेतली. तसेच नवीन रेल्वे लाईन, ब्रिटिशकालीन रेल्वे लाईनचीही माहिती घेतली. त्यानंतर अजित पवार यांनी LB Kunjir यांना निवासस्थानी भेट दिली. यावेळी LB Kunjir यांच्या पत्नी माजी सरपंच कुसुमताई कुंजीर तसेच त्यांच्या कुटुंबातील महिलांनी अजित पवार यांचे औक्षण करून स्वागत केले. यावेळी कुंजीर परिवाराच्या वतीने अजित पवारांचं पगडी, शॉल, श्रीफळ, विठ्ठलाची मूर्ती व वीणा देऊन सत्कार केला. यावेळी वळती येथील नागरिकांनी तुकाई भैरवनाथ मंदिराच्या मंदिराला पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा, शेती, घरगुती तसेच व्यवसायासाठी अतिशय कमी दाबाने वीज पुरवठा होतो, यासाठी पुरंदर उपसा योजनेच्या ताब्यात असलेला शिंदवणे येथील हद्दीतील 1 एकर जागेमध्ये सब स्टेशन उभारण्याची मागणी केली. खडकवासला धरणातून जे पाणी सोडण्यात येते त्या पाण्याचा प्रवाही कमी दाबाने सोडावा, यामुळे कॅनलच्या आजूबाजूला असणाऱ्या गावगावच्या पाणी पुरवठ्याच्या विहिरींनाही पाणी टिकून राहील. पुरंदर उपसा योजनेचा पंप क्रमांक 5 मधून वळती गावातील शेतकऱ्यांना पाणी मिळावे तसेच वन्य प्राण्यांचीही पाण्याची सोय करावी अशी मागणी केली. या सर्व मागण्यांची अजित पवार यांनी दखल घेऊन आचारसंहिता संपल्यानंतर या कामाला प्राधान्य देण्यात प्रयत्न करू असे आश्वासन दिले. यावेळी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर भास्कर माने, गणेश माने, अमित कुंजीर, तुकाराम महाराजांचे वंशज चंद्रकांत मोरे यांच्यासह वळती, तरटे, उरळी कांचन, शिंदवणे परिसरातील नागरिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जनार्दन कुंजीर, सूत्रसंचालन सत्यवान कुंजीर यांनी केले, तर आभार प्रदर्शन बाळासाहेब कुंजीर यांनी मानले. Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.